अनुसूचित जाती उपवर्गीकरणाच्या आरक्षण मागणीसाठी लोकस्वराजचे जेलभरो आंदोलन. नमस्कार, इंद्रधनुष्य टाईम्समध्ये आपलं स्वागत आहे. धर्माबाद येथे दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी लोकस्वराज्य आंदोलन सामाजिक संघटनेकडून अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण यासह विविध मागण्यांसाठी संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी राज्यभर जेलभरो आंदोलनची हाक दिली होती. त्या अनुषंगाने धर्माबादेतही लोकस्वराज्य आंदोलनाचे प्रदेश उपाध्यक्ष व्ही जी डोईवाड यांच्या मार्गदर्शनाखाली समाज बांधव आक्रमक होऊन शुक्रवारी जेलभरो आंदोलन केले. या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मागील तीन ते साडेतीन दशकांपासून लोकस्वराज्य आंदोलन महाराष्ट्र या सामाजिक संघटनेकडून तत्कालीन राज्य राज्य सरकारकडे वेळोवेळी आंदोलने, महामोर्चा, महापदयात्रा, मेळावे, आरक्षण परिषदा घेत अनुसूचित जाती आरक्षणाचे अ, ब, क, ड असे वर्गीकरण करण्यात यावे ही मागणी करण्यात आली. विद्यमान सरकारने अनुसूचित जाती आरक्षणाचे तात्काळ उपवर्गीकरण करण्यात यावे. क्रांतीवीर लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या अडुसष्ट शिफारसींची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. न्यायमूर्ती बदर समितीचा कालावधी सहा महिन्याहून एक महिन्याचा करण्यात यावा. यासाठी शुक्रवारी तहसील कार्यालय धर्माबाद येथून पोलीस स्टेशनपर्यंत लोकस्वराज्य आंदोलन यांच्या वतीने जेलभरो आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत रॅलीद्वारे हलगी मोर्चा काढून जेलभरो आंदोलन केले. या आंदोलनात लोकस्वराज्य आंदोलनाचे प्रदेश उपाध्यक्ष V G Doiwad, B M Gonarkar, M J Pingale, Nagorao Kamalakar, Laxman Nidankar, Namdev Sonkamble, G R Gonarkar, Narayan Ibitwar, पत्रकार सुरेश घाळे, सत्यनारायण पवळे, संजय गायकवाड, श्याम पिंगळे, अविनाश पिंगळे, गंगाधर माधव बंडोमास्तर, संतोष वासिनकर, मारुती तेडलवार, संजय चिमणेकर, वंदना भुईवार, महानंदा चिमणेकर यांच्यासह समाज बांधव व महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक सदाशिव भडीकर, उपनिरीक्षक माधव लोणेकर यांनी पोलीस चोख बंदोबस्त ठेवला होता.